नगरपालिका प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण काढण्यात येत आहे. 2 दिवसापासून खूप मोठा अतिक्रमण काढण्यात आलेला आहे. आता पैठण रोडवर महानुभाव आश्रम या ठिकाणी या अतिक्रमण काढताय. महानुभाव आश्रमचे मुख्य जे आहे कपाटे महाराज महाराज काय सांगतात?
सर्वांना नमस्कार. अतिक्रमण काढताय अशा पद्धतीचं एक पत्र आम्ही संस्थेच्या वतीने माननीय आयुक्त साहेब जे होते त्यांना आम्ही सुपूर्द केलेलं आहे. श्रीकृष्ण मंदिर महानुभाव आश्रमाच्या वतीने शहर सौंदर्यीकरणासाठी आणि संपूर्ण नियोजनासाठी जो शासनाने निर्णय घेतला आहे त्याला आम्ही भरभरून सपोर्ट करत आहोत. परंतु हे करत असताना एक गोष्ट सर्वांच्या समोर आणावीशी वाटते. जसा नियम हिंदू लोकांसाठी, हिंदू मंदिरांसाठी, हिंदू शाळांसाठी वापरण्यात आला, असाच समभाव हा सर्व धर्मासाठी वापरला पाहिजे. आम्ही काही अतिक्रमण पाहत आहोत, त्या ठिकाणी त्यांनी तो भाव वापरलेला काही दिसत नाहीये. त्यामुळं आम्ही त्याचा उल्लेख न करताही सर्वांना सूचित करू इच्छितो की महानगरपालिकेने जे जे नियमामध्ये आडवं येत असेल त्या त्या पद्धतीमध्ये त्या त्या पद्धतीचीच कारवाई सर्वांवर समानतेने केली पाहिजे. आम्ही हिंदू म्हणून सरकारच्या मागं खंबीरपणे उभे आहोत. प्रत्येक निर्णयाला आम्ही खंबीरपणे सोबत आहोत, परंतु हाच नियम सर्वांनी पाळावा असं आवाहन या निमित्ताने आम्ही करू इच्छित आहोत.